पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील बेट भागातील टाकळी हाजी गावचे माजी सरपंच दामू अण्णा घोडे हे शरद पवार यांच्या मंचर येथील सभेसाठी सुमारे पाचशे गाड्यांचा ताफा घेऊन आलेत. त्यांच्या ताफ्यात सुमारे अडीच ते तीन हजार लोक असल्याचे त्यांचे म्हणणे असून दामू अण्णा घोडे व त्यांच्यासोबतच्या काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
कुठं चालले आता या गाडीवरती मोटरसायकल आणि काय म्हणणं आहे तुमचं?
मंचरला प- प- पवार साहेबांची सभा आहे, त्या सभेला चाललो.
बरं, काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं काहीच नाही, ज्यांनी ज्यांनी लोकशाहीला लावला का त्यांना साठी आम्ही चाललो आहोत, बाकी काहीच नाही.
लोकशाही ज्यांनी धोक्यात आणली, हुकुमशाही व हुकुमशाही देशात लादायला जे निघलेत ना त्यांना आम्ही लावणार.
आम्ही मागल्या खासदारकीला अमोल कोल्हे साहेबांना मतदान केलं होतं. आता तर आम्ही सहखर्चानी परत त्यांना मतदान करू आणि ह्या म- म- आंबेगाव ता- तालुक्याचा परत आमदार निकम साहेब शंभर टक्के होणार. ही काळे दगडावरली रेग आहे.
शेठ, आपण प्रचंड मोठ्या साठ्याने हे फाटा घेऊन चाललाय आता. किती गाड्या आहेत आणि काय म्हणणे आपलं?
आता गाड्या पाठीमागं जवळजवळ दोन चार किलोमीटर लाईन असेल. आता तुम्ही प्रत्यक्ष जाऊन पहा. आणि हे लोक उस उस उत्स्फूर्तपणे पवारसाहेबांची सभा ऐकायला येत आहे, त्यामुळं मोठा जनसमुदाय आमच्याबरोबर आहे.
आता तुमच्यासोबत कुठली कुठली लोक आहेत हे सगळी?
आता आमच्या भागातली जे बेट भागातली लोक आहे खाली, हां, आता बाकीच्या भागातली लोक जे ज्याच्या त्याच्या पद्धतीने मंचर या ठिकाणी येणार आहे.
बरं. काय सांगाल सभेबद्दल आता तुम्ही?
सभा अत्यंत पस्तीस चाळीस हजार लोकांची सभा होईल असा मला अंदाज आहे. आणि पवार साहेबांचे विचार ऐकण्यासाठी लोक या ठिकाणी आलेली आहे. आणि ज्या ज्या लोकांनी गद्दारी केली त्यांना धडा शिकवणार असं पवार साहेबांचं स्वप्न आहे आणि तेच नागरिकांचं स्वप्न आहे. त्यामुळं या ठिकाणी बदल हा निश्चित आहे.
पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहेब तुम आगे बढ़ो.
रावसाहेब हरिभाऊ सरोदे, गाव सरदवाडी. पवार साहेबांच्या प्रेमापोटी आम्ही सगळे स्वखर्चानी सभेला चाललो.
स्वखर्चानं चाललं.
हा, स्वखर्चानी.
तुमचं काय नाव?
तेच विश्वास वामन गाडेबेल, जांबूची सरदवाडी.
कुठले? आता ही जी रॅली ती ही नेमकी किती लोकांची आहे?
हे दामूशेठ घोडे, दामूशेठ घोडे टाकले आधी.